नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी रीना ठाकूर, आपल्या सर्वांचं कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत.
kankavli नगरपंचायतच्या माजी पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून kankavli पर्यटन महोत्सव 2024चे आयोजन करण्यात आले. kankavli Devgad vaibhavwadi चे आमदार नितेश राणे यांच्या माध्यमातून kankavli पर्यटन महोत्सव 11 जानेवारी ते 14 जानेवारी 2024 या कालावधीत आयोजित करण्यात आलाय. मानधनवाढीसह इतर मागण्यांसाठी अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा 4 डिसेंबरपासून संप सुरू आहे. प्रशासकीय पातळीवर कामावर हजर होण्याचे आवाहन करूनही अनुपस्थित राहिलेल्या व नवनियुक्त असलेल्या 71 मदतनीस व 13 मिनी अंगणवाडी सेविका अशा एकूण 84 जणांची सेवा समाप्त करण्यात आली आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालकमंत्री रवींद्र चव्हाण हे आज sindhudurg जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. यावेळी सायंकाळी 4 वाजता डिगस येथे मठ पणदूर खोडगे रस्ता शुभारंभ कार्यक्रमात उपस्थित राहणार आहेत. शुक्रवारी दुपारी malvan दांडी किनाऱ्यावर पर्ससीन बोटीने मासेमारी केल्यानंतर ती मासळी उतरविताना पारंपरिक मच्छीमार तथा अखिल भारतीय मच्छीमार कृती समितीचे जिल्हाध्यक्ष मिथुन मालंडकर यांनी रोखून धरत याबाबत मत्स्य व्यवसाय विभागाकडे तक्रार केली आहे. kankavli शहरात यापुढे रात्री 11 वाजल्यानंतर महत्त्वाच्या कारणाशिवाय फिरणाऱ्यांविरोधात कारवाई करण्यात येणार आहे. kankavli तालुक्यात होत असलेल्या चोऱ्या, घरफोड्या व गैरगुन्ह्यांच्या पार्श्वभूमीवर पोलीस सतर्क आहेत. kankavli तालुका आणि शहरात होणाऱ्या घरफोड्या व अन्य गुन्हे रोखण्यासाठी पोलिसांकडून उपाययोजना करण्यात येत आहेत.
याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube channel subscribe करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.